इंगळी चंदूरमध्ये केशव पाटलांची प्रचारात सरशी, घराघरात स्वागत, विजय निश्चित असल्याची चर्चा. हातकणंगले पंचायत समिती पंचवार्षिक निवडणूक 2026 अंतर्गत इंगळी चंदूर पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि जनस्वराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री केशव नारायण पाटील यांनी प्रचारात ठोस आघाडी घेतली आहे. केशव पाटील सध्या इंगळी आणि चंदूर परिसरात घराघरात जाऊन प्रत्यक्ष संवाद साधत प्रचार करत असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक ठिकाणी त्यांचे औक्षण करून स्वागत केले जात असून प्रत्येक गावात त्यांना मानाचा सन्मान दिला जात आहे. इंगळीचे रहिवासी असलेल्या केशव पाटील यांनी चंदूर आणि इंगळी दरम्यान नदीमुळे तुटलेला संपर्क कायमस्वरूपी जोडण्यासाठी नवीन पुलाची ठाम मागणी केली होती. त्यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. याशिवाय इंगळी गावातील पाणी, रस्ते, मूलभूत सुविधा अशा अनेक प्रश्नांसाठी त्यांनी उपोषण आणि मोर्चांच्या माध्यमातून संघर्ष केला असून त्या समस्या प्रत्यक्षात मार्गी लागल्या आहेत. या कामगिरीमुळे जनतेमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर इंगळी चंदूर गणामध्ये केशव पाटील यांना भरघोस पाठिंबा मिळत असून ते निश्चितपणे निवडून येतील अशी चर्चा मतदारांमध्ये रंगू लागली आहे.
पाठवावे. शेवटची संधी आहे. काम करणारा माणूस आहे, कामाचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. एकदा संधी द्यावी. नमस्कार. राष्ट्रवादी चिन्ह घड्याळ आहे. 2 नंबरचं बटन दाबून. मावशी, आजी, नमस्कार. निवडणुकीला लक्षात ठेवा, घड्याळ 2 नंबरचं बटन दाबून सगळं करा. हा, चंदूरला तुम्हाला माहित आहे का कुणाचं काम चालू आहे? लक्षात ठेवा. हा हा
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार व जनस्वराज शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि मुश्रीफ साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी, युवराज बापूंचे अत्यंत विश्वासू सहकारी आदरणीय केशव नारायण पाटील यांचं चिन्ह आहे घड्याळ. या घड्याळाच्या प्रचारसभेसाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. दादांना श्रद्धांजली म्हणून लाडक्या बहिणींचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे केशव पाटील सारख्या एका जबाबदार माणसाला, धडाडीच्या माणसाला, रस्त्यावरच्या माणसाला, कुठल्याही परिस्थितीत आळस न करणाऱ्या, जनतेच्या प्रश्नावर सतत आंदोलन करणाऱ्या माणसाला चंदूरच्या जनतेनं, इंगळीच्या जनतेनं पंचायत समितीमध्ये पाठवावं आणि दादांचं जे स्वप्न आहे, अपूर्ण स्वप्न, आपल्या लाडक्या बहिणींचं असू दे किंवा मतदारसंघाचं असू दे, ते केशव पाटलांना पूर्ण करण्याची परमेश्वरानं शक्ती द्यावी, मतदारांनी त्यांना शक्ती द्यावी, मतदारांनी आशीर्वाद द्यावा, एवढीच आपल्या या तुळजाभवानी मंदिराच्या समोर सगळ्यांच्या वतीनं आशीर्वाद मागतो, त्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
मी केशव नारायण पाटील, इंगळी चंदूर तालुका पंचायतसाठी उमेदवारी अर्ज भरलेलो आहे. माझं विजन आहे इंगळी चंदूर पूल. हाच इंगळी चंदूर पूल गेली 7 वर्षांनी रखडलेला आहे. भूसंपादन होऊन वर्क ऑर्डर येऊन रखडलेला आहे. तर हा माझं विजन हा पूर्ण 3-4 महिन्यात प्रशासनाने आम्हाला लेखी स्वरूपात पत्र दिले आहे. आंदोलन केल्यानंतर की 3-4 महिन्यामध्ये चंदूर आणि इंगळी पूल हा त्वरित चालू होईल असे आश्वासन दिले आहे आणि इंगळीतील विविध कामे आत्ता चालू आहेत. तरी चंदूर व इंगळी गावातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी मला तालुका पंचायत अजित पवार गट जनस्वराज शक्ती पक्ष यांच्यामार्फत मला उमेदवार मिळाले आहे. तरी चंदूर व इंगळी गावातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, काम करणारा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, मला एकदा संधी द्यावी हीच माझी सर्वांना विनंती आहे. एकच घड्याळ, घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून अजितदादांना शेवटची श्रद्धांजली म्हणून मला तालुका पंचायत सभेत पाठवावे हीच विनंती. चिन्ह 2 नंबर.